कल्याण नगर महामार्गावरील माळशेज घाटात दरड कोसळली आहे. रिक्षावरती ही दरड कोसळून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू तर 3 जण गंभीर जखमी झालेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी, अपघातात चुलता पुतण्या दोघांचा मृत्यू झालेला आहे. भालेकर कुटुंबीय रिक्षाने कल्याणकडून नगरकडे जात असताना टोकाडवडे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रिक्षावरती ही दरड कोसळली आणि ही दरड कोसळून हा अपघात झालाय. मुलुंड mumbai येथून चंदनापुरी संगमनेर या ठिकाणी आपल्या गावी जात असताना हा अपघात झालाय आणि दुर्दैवाने या अपघातात 2 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी हेमंत चापुडे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हेमंत, पावसाळ्याला सुरुवात झाली आहे आणि सुरुवात होताच दरडी कोसळायला देखील सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय कल्याण नगर महामार्गावरती ही घटना घडली आहे, 2 जणांचा मृत्यू झालाय. काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच प्राची, कल्याण-नगर महामार्गावरील माळशेज घाटात टोकावडे पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं खरं तर हा अपघात घडलेला आहे. रिक्षावरती हे कुटुंबीय खरं तर भालेकर कुटुंबीय मुंबईवरनं मुलुंडवरनं या ठिकाणी आपल्या मूळ गावी चंदनापुरी संगमनेर अहमदनगर जिल्ह्यात जात होते. याचवेळी रिक्षावरती खरं तर दरड कोसळली आणि यात दोघांचा मृत्यू झाला. चुलत्या पुतण्याचा यात राहुल भालेराव या 30 वर्षीय चुलत्याचा तर स्वयं भालेराव या 7 वर्षीय पुतण्याचा यात मृत्यू झालेला आहे. या अपघातात खरं तर 3 नातेवाईकांचा सुद्धा थोडक्यात बचावलेला आहे. तिघे नातेवाईक तर जखमी आहेत. मात्र या मृत्यूनंतर खरं तर कल्याण-नगर महामार्गावरती पावसाळ्याच्या काळात दरड कोसळण्याच्या घटना होत आहेत. दरवर्षी पावसाळ्यात ते या वर्षीच्या पहिल्याच पावसात ही दरड कोसळण्याची घटना घडलेली आहे. त्यामुळे खरं तर नागरिकांनी कल्याण-नगर महामार्गावरून प्रवास करताना पावसाळ्यात सुरक्षेची खबरदारी घेणे तितकंच गरजेचे असणार आहे. प्राची.
नक्कीच, धन्यवाद हेमंत, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल तुमचे आभार. तर आपण पाहतोय 2 जणांचा या दरडीखाली दबून मृत्यू झालेला आहे.
Zee 24 taas.